Voting ट्रेंडमध्ये झालाय मोठा बदल. कोण गेले 1 नंबरवर, कोण गेले 5 नंबरवर, ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. तर पुन्हा एकदा स्वागत आहे बिग बॉस विचार मंचमध्ये. तर ह्या वीकमध्ये 5 जण नॉमिनेटेड कंटेस्टंट होते, ते 5 कोण आहेत ते सांगतो मी तुम्हाला. तर पहिलं ते वर्षात आहे, दुसरे निक्की, तिसरे जान्हवी, चौथा आहे अरबाज आणि पाचवा आहे सूरज चव्हाण. तर कोण आहे 1 नंबरवर, कोण आहे 5 नंबर, मी तुम्हाला सांगतो. टॉपचा किंग आहे सूरज चव्हाण. सूरज चव्हाणला महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून एवढी प्रचंड वोटिंग होत आहे की त्याला टक्कर देण्याच्या चौघा जणांची पण म्हणजे चौघांपेक्षा दुप्पट त्याला वोटिंग होत आहे. तर 2 नंबरवर आहे जान्हवी किल्लेकर. तर जान्हवीचा पॉझिटिव्ह गेममुळं आणि निक्कीला ती भिडत आहे त्यामुळं म्हणजे मराठी जनतेला ते आवडत आहे त्यामुळे तिला वोटिंग चांगली होत आहे. आणि 3 नंबरमध्ये झालाय मोठा फरक. निक्कीला प्रचंड आता म्हणजे वर्षापेक्षा वोटिंग जास्त होत असल्यामुळे निक्की आले आहे 3 नंबरवर. तर 4 नंबरवर आहे वर्षाताई आणि 5 वर आहे अरबाज. म्हणजे अरबाजचा गेम चांगला आहे, तो अरबाज गेम चांगला खेळतो, डोकं लावून चांगला खेळतोय, फक्त त्याला महाराष्ट्रातून सपोर्ट भेटत नाही मराठी जनतेचा, त्यामुळे तो आहे 5 नंबर. वोटिंग ट्रेंडमध्ये अरबाज आहे सर्वात खाली. अरबाजचा जायचा पत्ता होईल का फिक्स, म्हणजे ह्या वीकमध्ये अरबाज वोटिंग ट्रेंडच्या बेसवर घराचा बेघर होईल का, तर मला शक्यता येत आहे म्हणजे अरबाजला काढू शकतात बिग बॉस. पण वर्षात एक काहीच कंटेंट येत नाही. वर्षात एक म्हणजे डिझर्व करतात घराच्या बाहेर जाण्यासाठी. तुम्हाला वाटतं कमेंटमध्ये सांगा तुमच्या मते कोण जाईल ह्या वीकमध्ये घराच्या बाहेर का नो इविक्शन होईल ते सुद्धा सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बिग बॉस विचार मंचला फॉलो आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. Thank you so much watching. Bye.